राम राम मित्रांनो, कसे आहात? तर अ, मित्रांनो, आता जवळपास अ, दोन महिने पूर्ण होतात मला मी पुण्यात आलोले कामाला. तर अ, मागं मी तुम्हाला म्हटलं होतं की बा मी जसं काय काम करतो आणि कुठली गाडी चालवतो हे तुम्हाला मी लवकरच दाखवील. तर अ, थांबा एक मिनटं, सर्वप्रथम गाडी दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, ही गाडी आहे, टाटाची गाडी आहे, ॲटोमॅटिक कार आहे. ॲटोमॅटिक कार आहे. आता साधारणतः म्हणजे जवळपास गाड्या आता ॲटोमॅटिकच येऊ राहिल्यात. तर अ, ही गाडी आहे मित्रांनो. आणि एम्प्लॉई लोकांना पिकअप ड्रॉपचं काम करतो मी. आ, बारा तास ड्युटी असते मला. आणि रेग्युलर व्हिडिओ समजा टाकायला काय नाही, म्हणजे टाकता येतात, परंतु वेळ नसतो मिळत एवढा, कारण की बारा तास ड्युटी असते आठ ते आठ, त्याच्यामुळं काही वेळ नाही मिळत. आणि ड्रायव्हिंगचं काम कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे समजा, बऱ्यापैकी बरेच जण ड्रायव्हर असतील. तर ड्रायव्हिंगचं काम मित्रांनो खूप रिस्की काम असतं, कारण की म्हणजे असं त्यात हलगर्जीपणा बिलकुल जमत नाही. आणि त्यातल्या त्यात अं, म्हणजे अं, सोना आणि मुलं घरी आहेत, त्याच्यामुळं काय समजा एवढा व्हिडिओ काढायला समजा इच्छा होत नाही. पण तरी पण आज वेळ होता थोडा, म्हटलं चला तुम्हाला दाखवा गाडी कुठली चालवतो, कसं काम असतं इथं. आणि हा माझा ड्रेस आहे, युनिफॉर्म आहे आमच्या कंपनीचा. असं काम चालतं मित्रांनो. परत एक गोष्ट मित्रांनो, <clears throat> automatic car कशी चालवायची मला पण पहिले जमत नव्हती ॲटोमॅक ॲटोमॅटिक कार चालवणं, परंतु आता इथं आल्यानंतर शिकलो मी. म्हणजे याच्या अगोदर मी ॲटोमॅटिक कार कधी चालवली नव्हती, मॅन्युअल चालवायचो. तर मित्रांनो, मी पण आता एक अं, म्हणजे स्पेशल एक व्हिडिओ बनवेल ॲटोमॅटिक कार कशी चालवायची, त्याच्यामुळं म्हणजे तुम्हाला पण ती चालवलं जाईल. यासाठी मी लवकरच एक व्हिडिओ बनवेल मित्रांनो, वेळ असल्यास, आणि अतिशय चांगल्या प्रकारे सांगेल मी तुम्हाला की कशी चालवायची म्हणून. तर अं, बस मित्रांनो, एवढाच व्हिडिओ, बस एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.